खऱ्या अर्थाने आज आनंददायी शनिवार हा साजरा करत आहोत आपल्या विद्यालयामध्ये आणि तो साजरा करत असताना बरेचसे त्या ठिकाणी कार्यक्रम घ्यायचे सांगितलेले आहेत आणि त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपलं प्रबोधन कसं होणार आहे, त्या प्रबोधनाचं प्रबोधन झाल्यानंतर आपल्याला आपल्या व्यवहारी जीवनामध्ये, प्रॅक्टिकल लाईफमध्ये त्याचा उपयोग कसा आपल्याला करून घेता येणार आहे, त्याच्यासाठीचा हा आनंददायी शनिवार आहे. यामध्ये वेगवेगळे उपक्रम आहेत, सांस्कृतिक कार्यक्रम आहे, अशा प्रकारच्या मार्गदर्शक सूचना त्यामध्ये आहेत. विद्यार्थ्यांचं प्रबोधन शालाबाह्य जीवनामध्ये आपल्याला ज्या अडचणी येणार आहेत आणि त्या अडचणीवर कशी मात करायची या संदर्भामध्ये आपल्याला हे शिक्षण देण्यात येणार आहे या आनंददायी शनिवार या कार्यक्रमाअंतर्गत. आता या ठिकाणी भापकर सरांनी अगोदर ज्या आपत्ती आहेत त्या आपत्ती कशा येतात, आपत्तीचे वेगवेगळे प्रकार जे आहेत त्यातले तीन प्रकार जे आहेत ते आपल्याला या ठिकाणी पाहायचे. पहिला जो प्रकार सांगितला भापकर सरांनी, आपल्याला विस्तृत चर्चा केली की पावसामुळे येणारी आपत्ती. आता ही जी आपत्ती आहे या आपत्तीचे भापकर सरांनी सांगितले दोन प्रकार आहेत प्रामुख्याने. पहिला जो प्रकार आहे.